नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक पंचवीस जूनचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात वारे वाहतील. दुपारनंतर विदर्भातील जिल्ह्यात मध्यम वारे वाहतील. आज कमी दाबाचे क्षेत्र ओरिसा किनारपट्टी भागातून पश्चिम उत्तर दिशेस सरकत ते उत्तर प्रदेशकडे जाण्याची शक्यता आहे. सदर क्षेत्र हे विदर्भापासून दूर अंतरावरून जाणार असल्यामुळे विदर्भाला पाहिजे तसा याचा फायदा मिळणार नाही. यामध्ये थोडाफार फायदा पूर्व विदर्भाला मिळण्याची शक्यता राहील. तसेच आज पश्चिम किनारपट्टी भागात व लगत असलेल्या जिल्ह्यातील पाऊसमान पुढील दोन दिवस कमी राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढील तीन ते चार दिवस या भागातील पाऊसमान वाढणार आहे. तसेच आज नंदुरबार, बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण व पूर्व भाग, अकोला, अमरावती जिल्ह्याच्या बऱ्याच भागात, यवतमाळ जिल्ह्याच्या पश्चिम भागात, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्याच्या उत्तर पश्चिम भागात, नांदेड जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, वाशिम, हिंगोली, परभणी जिल्ह्याचा उत्तर भाग या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात यापैकी काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज धुळे, जळगाव, संभाजीनगरचा उत्तर पूर्व भाग, जालना जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात, वर्धा, यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात, नांदेड जिल्ह्याच्या इतर भागात, बीड, लातूर जिल्ह्याच्या अहमदपूर तालुक्यात, परभणी जिल्ह्याच्या इतर भागात, अहिल्यानगरचा पूर्व भाग, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या पश्चिम भागात, कोकणात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. वरील दिलेल्या जिल्ह्यातील काही ठिकाणी थोडा वेळ जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. जर एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोड्या वेळ हलका पाऊस पडू शकतो. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील.
तालुक्याच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार झाले तर हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. सध्या राज्यातील वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा व सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.